सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. म ए सो वाघिरे ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थिनींनी सासवड पोलीस स्टेशनमध्ये जाऊन साजरा केला रक्षाबंधन सोहळा. M S O Waghire junior college सासवडच्या विद्यार्थिनींनी दरवर्षीप्रमाणे यंदाही विविध सामाजिक संस्थांमध्ये जाऊन रक्षाबंधन साजरे करण्याचा उपक्रम राबविला. या अंतर्गत ग्रामीण रुग्णालय, जीवनवर्धिनी मतिमंद विद्यालय दिवे तसेच पुरंदर किल्ल्यावर तैनात सैनिकांना राखी बांधून त्यांचा सन्मान करण्यात आला. यावर्षीचा मुख्य रक्षाबंधन सोहळा सासवड पोलीस स्टेशन येथे पार पडला. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक संतोष सोनवणे, अर्जुन चोरगे, श्रीराम पालवे, पोलीस हवालदार रुपेश भगत, अंमलदार अक्षय चिले आणि सर्वच अधिकारी कर्मचारी या यांना विद्यार्थ्यांनी राखी बांधली. कार्यक्रमास कॉलेजचे उपमुख्याध्यापक शंतनू सुरवसे सर, विभाग प्रमुख नामदेव कोऱ्हाळे सर, प्राध्यापक संतोष आटोळे सर, सौ सुमय्या बागवान मॅडम, कुमारी कामठे मॅडम आणि सौ अश्विनी शिंदे मॅडम उपस्थित होत्या.
तो चालू होतो. सर्वप्रथम तुम्ही इथे आलात सासवड स्टेशनला, आम्हाला राखी बांधली, त्याबद्दल आम्ही तुमचा खूप आभारी आहे. आणि फार काय जास्त बोलणार नाही, पण दोन तीन मोलाच्या गोष्टी तुम्हाला सांगतो. की सध्या तुम्ही तुम्ही जे आता तुम्ही शिक्षण घेतात, हा तुमचा एकदम पीक पिरियड आहे. याच्यामध्ये तुम्ही जे काय हे कराल, तुम्ही जेवढं जेवढे अथक मेहनत कराल, अथक प्रयत्न कराल, त्या अनुषंगाने तुम्ही तुम्हाला पुढच्या जीवनामध्ये त्याचा फायदा होईल. आता जर तुम्ही चांगला अभ्यास केला, तुमचं वर्तन चांगलं ठेवलं, तर पुढे जाऊन आयुष्यात त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. जसं करून तुम्ही जे आता जे सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म आहेत, समजा इंस्टाग्राम, फेसबुक, हे कटाक्षाने टाळा, कारण का त्या आपल्याला त्याचं काय त्याचं काय त्याचं महत्त्व माहीत नसतं. अनावधानाने काही प्रसंग घडतात, एखादा गुन्हा दाखल होतो आणि त्याचा परिणाम आपल्याला पुढच्या आयुष्यावर फेस करायला लागतो. हा मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की हा तुमचा आयुष्याचा एकदम पीक पिरियड आहे. एकदम प्रामाणिकपणे अभ्यास करा, तुमचं वर्तन चांगलं ठेवा. तुमचा मोठा भाऊ असेल किंवा लहान भाऊ असेल, त्याला तुम्ही त्याला तुम्हाला आदर्श वाटले पाहिजेत, असं तुमचं वर्तन करा. धन्यवाद. दोन शब्द.
धन्यवाद सर, अतिशय अनमोल असं मार्गदर्शन
कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. म. ए. सो. वाघिरे विद्यालय व ज्युनियर कॉलेज यांच्या वतीनं हा सामाजिक रक्षाबंधनाचा स्तुत्य उपक्रम आपण गेले दहा वर्षापासून राबवत आहोत. त्यामध्ये यावेळेस आपण सासवड पोलीस स्टेशन त्यांचे सर्व कर्मचारी याची निवड केली. त्याचं कारण असं आहे की आपली जी संपूर्ण समाजव्यवस्था आहे, अंतर्गत सुरक्षा आहे, ही पोलीस बांधव अतिशय निडरपणे चोवीस तास ड्युटी करून निभावत असतात आणि त्यांना एक मानसिक बळ मिळावं, त्यांच्या कामाचं कुठंतरी कौतुक व्हावं आणि आपल्या समाजाचं ते रक्षण करत असतात. त्यामुळं हा सामाजिक रक्षाबंधनाचा कार्यक्रम आपल्या महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीच्या म. ए. सो. वाघिरे ज्युनियर कॉलेजने आयोजित केला. सर्व पोलीस बांधवांनी आणि सासवड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक माननीय ऋषिकेश अधिकारी यांनी या कार्यक्रमाला प्रोत्साहन दिलं, परवानगी दिली, याबद्दल सर्वांचं कौतुक आणि आभार.
धन्यवाद, thank you.
करण्यासाठी मी आपल्या कॉलेजचे श्री अटल सर यांना विनंती करते की त्यांनी आभार
रक्षाबंधन कार्यक्रमासाठी आपण केलेल्या विनंतीला मान देऊन सासवड पोलीस स्टेशनचे संपूर्ण प्रशासनाने आपल्याला तात्काळ परवानगी दिली आणि आपल्या व्यस्त अशा बिझी अशा शेड्यूलमधून वेळात वेळ काढून आपला कार्यक्रम अधिकाधिक त्या ठिकाणी द्विगुणित केला, कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याबद्दल आपल्या ज्युनियर कॉलेजच्या वतीनं वरिष्ठ पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी आणि त्यांची संपूर्ण टीम यांचं कॉलेजच्या वतीनं खूप खूप आभार. त्याचबरोबर आपल्या प्रशालेचे आदरणीय उपमुख्याध्यापक श्री सुरवसे सर यांनी देखील कार्यक्रमाचा उद्देश आपल्या मनोगतातून त्या ठिकाणी व्यक्त केला, त्याबद्दल आदरणीय सुरवसे सर यांचा देखील खूप खूप आभार. त्याचबरोबर आपल्या प्रशालेच्या ज्युनियर कॉलेजच्या प्राध्यापिका सौ शिंदे मॅडम यांनी देखील कार्यक्रमाचं रक्षाबंधन हा कार्यक्रम जो आहे का साजरा केला जातो ते त्यांनी विविध अशा पौराणिक ऐतिहासिक अशा उदाहरणांमधून उदाहरणांनी दाखले देऊन त्यांनी कार्यक्रमाचं आजचा कार्यक्रम जो आहे साजरा करण्याचं महत्त्व त्यांनी पटवून दिलं. त्याबद्दल ज्युनियर कॉलेजच्या वतीनं सौ शिंदे मॅडम यांचा देखील आभार. त्याचबरोबर आपल्या इयत्ता बारावीची विद्यार्थिनी कुमारी तनुजा चिवे यांनी देखील कार्यक्रमासाठी जे काही मनोगत व्यक्त केलं, अतिशय छान स्वरूपात मनोगत व्यक्त केलं, तिचं देखील ज्युनियर कॉलेजच्या वतीनं खूप खूप आभार. आपल्या सासवड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीयुत ऋषिकेश अधिकारी यांनी देखील अतिशय मोलाचा आणि छान असा संदेश पुढील भावी आयुष्यासाठी आपण इंस्टाग्राम असेल, त्याचबरोबर जे काही सामाजिक संपर्काची माध्यमं आहेत त्यांना फाटा देऊन जास्तीत जास्त अभ्यासाकडे लक्ष केंद्रित करावं आणि आपलं करिअर करावं अशा प्रकारचा मोलाचा संदेश दिला. त्याबद्दल त्यांचं देखील आपल्या ज्युनियर कॉलेजच्या वतीनं खूप खूप आभार. आणि या कार्यक्रमाच्या संयोजनासाठी ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सर्वांचं आणि उपस्थित अशा पोलीस बांधवांचं, विद्यार्थी बंधू भगिनींचं आपल्या ज्युनियर कॉलेजच्या वतीनं खूप खूप आभार. आणि हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.
नाही बोलली सरांसोबत घरी झालेलं तुमचं इथं कंप्लीट.